लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला चांगलाच एक झटका लागल्यानंतर आता महायुतीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीनंतर महायुतीमध्ये सुद्धा आता जागा वाटपांची चर्चा सुरू झाली. सोशल मीडियावरती अशा प्रकारच्या बातम्या पसरू लागल्या आहेत. तर नक्की या बातमीमध्ये काय तथ्य आहे, किती जागा कोणत्या पक्षाला भेटणार, नक्की काय हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अनवर मोहिते. तर मित्रांनो, महायुतीला ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने त्यांना महाराष्ट्रामध्ये हार पत्करावी लागली, त्याच माध्यमातून आता त्यांनी लवकरात लवकर ज्या जागा लढवता येतील, ज्या जागा जाहीर करता येतील त्यावरती भर देण्यात आला आणि त्यामध्येच भाजप सर्वात जास्त जागा लढणार अशी चर्चा आहे. तर नक्की किती कोणाला जागा भेटणार, नक्की कोणत्या पक्षाला किती जागा भेटणार हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर ज्या पद्धतीनं हे तिघं म्हणजेच महायुती, ajit pawar गट, शिंदे गट आणि भाजप आणि या तिन्ही पक्षांना लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं फटका बसला त्यानंतर त्यांनी आता जागा वाटपाची चर्चा सुरू केली. तर यामध्येच भाजप 155 जागा लढणार, 155 ते 60 जागा भाजप लढणार. त्याच पद्धतीनं शिंदे गट म्हणजे shivasena आहेत ते 60 ते 65 जागावर आपले उमेदवार उभे करणार तशी चर्चा आहे. आणि rastravadi ajit pawar यांचा गट 50 ते 55 जागा लढण्याची शक्यता वर्तवली जाते. तर काही माध्यमं यावरती प्रतिक्रिया देतात किंवा काही लोक यावरती आमचे जास्त स्ट्राईक रेट आहे असं सुद्धा सांगतात, प्रवक्ते सांगतात, कार्यकर्ते सांगतात की आमचा जास्त स्ट्राईक रेट आहे म्हणून आम्हाला जास्त जागा भेटाव्या किंवा आम्हाला जर जास्त आम्हाला बरोबरच्या जर जागा भेटल्या नाही तर आम्ही महायुतीमधून बाहेर पडू, अशा प्रकारे सुद्धा वक्तव्य करताना पाहायला भेटतं किंवा आम्ही वेगळं होऊन आम्ही निवडणूक लढवू असं सुद्धा रामदास कदम यांनी सांगितलं. आणि बाकीचे काही मित्र पक्ष आहेत त्यांना 15 जागा सोडण्यात येणार आहेत अशी चर्चा सोशल मीडियावरती आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जेव्हा हे महायुती आहे ते आपल्या जागांचं वाटप करतील, जेव्हा इलेक्शन येईल तेव्हा ते आपल्या जागा वाटप करतील, कोण जागा किती घेणार हे तेव्हा ठरेल, कारण त्याने अजून मांडलेलं नाही, ही फक्त चर्चा आहे. तर येणाऱ्या काळामध्ये ठरेल भाजप जास्त लढतं, shivasena शिंदे गटाची आणि ajit pawar हे किती जागा लढवतात हे येणाऱ्या काळात पाहणं योग्य ठरेल. या यांच्या या जागाच्या फॉर्म्युलावरती, या चर्चेवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.